अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच गुरुपौर्णिमा. आपल्यापैकी सगळ्या भक्तांच्या घरामध्ये सकाळपासून आपल्या गुरूंच्या सेवांची सुरुवात झाली असेल. कुणी आज गुरूंच्या मंदिरामध्ये गेलं असेल, कुणी नवीन सेवांचा संकल्प केला असेल, तर कुणी केलेल्या सेवांचा उद्यापन केला असेल. बघा, गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्या नात्यातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. गुरुपौर्णिमा ही गुरूंसाठी जेवढी समर्पित असते तितकीच ही पौर्णिमा माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी असते. कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची तिथी असते, जी घरात पैशांची वाढती प्रगती करण्यासाठी किंवा घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, घरात असणारं दारिद्र्य आणि गरिबी कमी करण्यासाठी ही पौर्णिमा तिथी विशेष महत्त्वाची मानली जाते. आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, सगळं काही करतोय, पण तरीही तुमचं दारिद्र्य फिटत नाहीये, घरातील गरिबी काही केल्या कमी होत नाहीये, घरामध्ये पैसा येतच नाहीये. त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे आजच्या पौर्णिमेचा एक शेवटचा उपाय. 1 रुपयांचा हा एक उपाय तुमचं भाग्य बदलावेल. आज पौर्णिमेला 1 रुपयांचा हा एक उपाय तुम्ही केला तर तुमचं नशीब बदलेल, लक्ष्मी आकर्षित होईल, पैशांची प्रत्येक वाट मोकळी होत जाईल. कुठून ना कुठून का होईना पण तुमच्याकडे पैसा जो आहे ना तो येत राहील. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट मेहनत करतो, पण कितीही कष्ट केले तरी पैसा येत नाही आणि आला तर तो पैसा टिकतच नाही, कुठल्या ना कुठल्या मार्गाने सतत निघून जातोय, निघून जातोय. तर ही जी तुमची महत्त्वाची समस्या आहे लक्षात ठेवा, ती समस्या दूर होईल. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही रात्रीपर्यंत कुठल्याही, आत्तापासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला 1 रुपयांचा एक सिक्का घ्यायचा आहे, फक्त एकच सिक्का. 1 रुपयांचा जो सिक्का तुम्ही घेतलेला आहे तो स्वच्छ पाण्याने धुवा. स्वच्छ आपल्या घरातलं जे पाणी असतं, गंगाजल असेल ते घातलं तरीही चालेल. हा सिक्का स्वच्छ पाण्याने धुवा आणि हा सिक्का आपल्या घरात, आपल्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीची प्रतिमा असेल तर तिच्या समोर हा सिक्का ठेवून द्या. आता या 1 रुपयाच्या सिक्क्यावर हळदीने एक स्वस्तिक काढा. एका वाटीत थोडी हळद घ्या, हळदीत थोडंसं पाणी घाला, हळद ओली करा आणि हा सिक्का जो ठेवलेला आहे त्याच्यावरती छान स्वस्तिक काढा. बाजूला उदबत्ती लावा, त्यासोबत दिवासुद्धा पेटता असला पाहिजे. आता स्वस्तिक काढल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला त्या सिक्क्यावरती एक हिरव्या वेलचीचा दोरा, एक हिरवी वेलची ठेवायची आहे. हिरवी वेलची, इलायची म्हणतो आपण त्याला, जे लक्ष्मीसाठी समर्पित असते किंवा जी लक्ष्मीला खेचून आणते, हीच हिरवी वेलची तुम्हाला त्या सिक्क्यावरती ठेवायची आहे आणि त्याच्यावरती थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, थोड्या चिमूटभर अक्षता टाकायच्या.
यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये एक छोटी वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. ठीक आहे. आता नित्यसेवेच्या पुस्तकात असणारं आपलं जे पुरुष सुक्तम आहे, सगळ्यांनाच माहिती आहे की नित्यसेवेच्या पुस्तकात पुरुष सुक्तम आहे आणि स्त्री सुक्तम आहे. तर तुम्हाला कुंकवाचं अर्चन त्या 1 रुपयाच्या सिक्क्यावर कुंकवाचं अर्चन करायचं आहे आणि संपूर्ण श्रीसुक्तम म्हणायचं आहे. कुंकवाचं अर्चन करायचं आणि संपूर्ण श्रीसुक्तम म्हणायचं. जसं श्रीयंत्रावरती आपण करतो सेम त्याच पद्धतीने श्रीसुक्त म्हणून झालं, कुंकवाचं अर्चन करून झालं की दुसऱ्या एका वाटीमध्ये तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि आता तुम्हाला पुरुष सुक्त म्हणायचं आहे आणि संपूर्ण पुरुष सुक्त म्हणेपर्यंत तुम्हाला हळदीचं अर्चन करायचं आहे. हळद आणि कुंकू दोनही गोष्टी पुरुष सुक्तम आणि श्रीसुक्त म्हणून तुम्हाला अर्चन करायचे आहे. यानंतर तुम्हाला एक छोटी वाटी घ्यायची आहे किंवा ज्यात तुम्ही कापूर जळता ते एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या कापराच्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडेसे 4-5 कापराचे तुकडे घालायचे आहे. आता हा कापूर पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणून त्या 1 रुपयाच्या सिक्क्याला ओवाळायचं आहे. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आणि एक वेळा तारक मंत्र म्हणायचा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी ऐक्य आहे रे मना. कारण आजची पौर्णिमा ही लक्ष्मीसाठीही आहे आणि आजची पौर्णिमा ही आपल्या गुरूंसाठी आहे. म्हणून तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि एक वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. दोनही मंत्र म्हणून झाले, त्याचा जो काही धूप धूर आहे तो 1 रुपयाच्या सिक्क्याला अर्पण करून झाला की त्याच्यानंतर हा 1 रुपयाचा जो सिक्का आहे हा सिक्का तुम्हाला तिथून उचलायचा आहे. त्याच्यावर असणारं हळद कुंकू जे काही आहे ते तिथेच ठेवायचं, ते लक्ष्मीच्या समोर तिथेच ठेवायचं. ते उद्याच्या दिवशी उचला आणि ते निर्माल्यात टाका किंवा एखाद्या वाटीमध्ये एखाद्या डबीत भरून ते कपाळाला लावलं तरीही चालेल. फक्त 1 रुपयाचा सिक्का तिथून व्यवस्थित उचलायचा आहे आणि त्याच्यासोबत असणारा हिरव्या वेलचीचा जो दोडा आहे तोही उचलायचा आहे. आता हा 1 रुपयाचा सिक्का आणि त्याच्यासोबत घेतलेला हिरव्या वेलचीचा दोडा तुम्हाला एका कापडात बांधायचा आहे. एक लाल पिवळं कुठलंही एक छान काळं सोडून कुठलंही कापड घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला या दोनही गोष्टी छान घट्ट बांधायच्या आहेत. आणि आपल्या घरामध्ये जी मिठाची बरणी असते, मीठ आपण जे वापरायचं मीठ ठेवतो ते मीठ त्या मिठाच्या बरणीच्या मध्यभागी, तुम्हाला त्या बरणीत घालायचं नसेल तर तुमच्या घरात सेपरेट बरणी असेल मिठाची तर तुम्ही सेपरेट मिठाची बरणी घ्या, त्या मिठाच्या बरणीत मीठ घाला थोडंसं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हा 1 रुपयाचा सिक्का आणि हिरव्या वेलचीचा दोडा जो आहे तो कापडामध्ये बांधून तुम्हाला त्याच्यात ठेवायचा आहे. आता ही मिठाची जी बरणी आहे ती तुम्हाला देवघराच्या समोर, घरातील ईशान्य दिशाला किंवा आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या कपाटाच्या तिथे सोबत कुठेही त्या ठिकाणी तुम्हाला जिथे लक्ष्मीचं स्थान आहे अशा ठिकाणी तुम्हाला ही मिठाची बरणी जी आहे ती ठेवायची आहे.
जवळपास या पौर्णिमेपासून सव्वा महिना, पुढची पौर्णिमा येऊन गेल्यानंतर ही अजून 15 दिवस, सव्वा महिना तुम्हाला ही मिठाची बरणी जी आहे ती आपल्या आसपास, आपल्या आजूबाजूला व्यवस्थित छान ठिकाणी ठेवायची आहे. ती मध्ये उघडायची नाही, काय नाही, काहीच नाही. जेव्हा सव्वा महिना पूर्ण होईल, पुढची पौर्णिमा येऊन जाईल, तेव्हा त्या सव्वा महिन्यानंतर ही मिठाची बरणी उघडा, त्याच्यामध्ये घातलेला हा सिक्का आणि त्याच्यासोबत असणाऱ्या हिरव्या वेलचीचा जोडा, दोनही गोष्टी त्या कापडासकट काढून घ्या. आता हा सिक्का आणि हिरवी वेलची, हिरवी वेलची जी आहे ही तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता आणि रुपयाचा सिक्का जो आहे तो तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. बघा, या सव्वा महिन्यामध्ये या दोनही गोष्टी पूर्णपणे चार्ज होतील, अभिमंत्रित होतील, सिद्ध होतील. मी नेहमीच सांगते, कुठलाही उपाय सेवा सिद्ध होणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा ती गोष्ट सिद्ध होते, कुठलीही वस्तू आपण उपायात सिद्ध करतो आणि जेव्हा ती सिद्ध होते तेव्हा तो उपाय आपल्याला पुरेपूर लाभ देतो. जेव्हा तुम्ही आज पौर्णिमाला ह्या गोष्टी अभिमंत्रित करून तुमच्या मिठाच्या बरणीत, मीठ हे लक्ष्मीचं स्वरूप आहे, मीठ हे लक्ष्मीचं स्थान आहे, मिठातून माता लक्ष्मीचा उगम आहे, मीठ हे लक्ष्मीला खेचून आणतं. जेव्हा तुम्ही आज पौर्णिमेला अभिमंत्रित केलेलं हे सिक्का आणि हिरवी वेलची जेव्हा तुम्ही त्या मिठामध्ये टाकता आणि सव्वा महिना तुम्ही जेव्हा तिला बंदिस्त करता तेव्हा ती लक्ष्मी तुमच्या घरात बंदिस्त होते, तेव्हा ती लक्ष्मी तुमच्या घरात स्थिरावते, ज्यामुळे पैसा येऊ लागतो, कुठून का कुठून पण पैसा येऊ लागतो. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.